सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता अल्पावधीतच होणारी लोकसभेची निवडणूक ही धर्मांध, जातीवादी, विषमतावादी विरुद्ध समतावादी, धर्मनिरपेक्षवादी विचार अशी होणार आहे. भाजप हा जातीवादी, धर्मांध आणि विषमतावादी असल्याचा आरोप करीत शिरोळ तालुक्यासह kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नेते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यांची यंदाची भूमिका स्पष्ट करावी असा आग्रह धनाजी गुरव यांच्यासह शिष्टमंडळाने केला. येथील हॉटेल शांभवी येथे आयोजित निर्भय बनो अभियानांतर्गत आयोजित पत्रकार परिषदेत धनाजी गुरव, ज्येष्ठ विचारवंत व वक्ते प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्यासह शिष्टमंडळात गुरव बोलत होते. होणाऱ्या निवडणुकीत राजू शेट्टी यांनी ते भाजप विरोधात असलेल्या इंडिया आघाडीसोबत राहावं असा आग्रह सुद्धा शिष्टमंडळाने व्यक्त केला. सुजाण नागरिकांनी एकत्र येऊन लढा उभा केला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपला तीव्र विरोध उभा राहिला पाहिजे असं सिव्हिल सोसायटीस वाटतं. या प्रयत्नांचा भाग म्हणून आम्ही सिव्हिल सोसायटीचे प्रतिनिधी माजी खासदार श्री राजू शेट्टी यांना विन भाजपच्या विरोधात भूमिका घेऊन इंडिया आघाडीसोबत उभे राहण्याचा आग्रह धरतोय. भाजप विरोध एकवटल्याखेरीज त्यांचा पराभव शक्य नाही. व्यापक देशहितासाठी आम्ही सिव्हिल सोसायटीचे सदस्य श्री राजू शेट्टी यांना इंडिया आघाडीसोबत येण्याची भूमिका जाहीर करण्याचं आवाहन करतोय. त्यांच्या या उघड भूमिकेनं या लढ्यास प्रचंड बळ मिळणार आहे. तसेच ते निवडणुकांनंतर भाजपसोबत जाणार नाहीत हेही त्यांनी जाहीर करावं असं धनाजी गुरव म्हणाले. यावेळी comrade Raghunath Deshinge, doctor Ajit Birnale, advocate Sambhaji Jadhav, Babaso Nadab उपस्थित होते.
माझं नाव धनाजी गुरव.
विद्रोही सांस्कृतिक चळवळ.
हां, आणि
उठ महाराष्ट्र.
उठ महाराष्ट्रा, नवे आव्हान नवे पर्याय ह्या ज्या महाराष्ट्रामध्ये जनचळवळी आहेत त्या सगळ्या चळवळीच्या सोबत जोडलेला कार्यकर्ता आहे. विशेषतः मी या मतदारसंघाचा लोकसभेचा विचार करताना आम्ही शेतकरी आंदोलनाच्या बाजूचे आहोत. एक नंबर. मी शेतकरी आंदोलनातून आलेला कार्यकर्ता आहे. मी तंबाखू उत्पादक शेतकरी आहे. मी माझे नऊ सहकारी गमावलेले आहेत. आणि त्यानंतर आदिवासी भागातले शेतकरी असतील किंवा दुष्काळी भागातले शेतकरी असतील किंवा भूमिहीन शेतकरी असतील त्यांच्याबद्दल लढलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं राजू शेट्टींच्याबद्दल आमच्या मनामध्ये एक नैसर्गिक ओढ आहे. म्हणून आमची राजू शेट्टींच्याकडून अपेक्षा आहे. त्यांनी सहकार आणि सहकार सम्राट याच्यामध्ये फरक करायला पाहिजे. सहकाराशिवाय राबणाऱ्या बहुजन समाजाच्या विकासाचा दुसरा चांगला मार्ग नाही आहे.
पण सम्राटांच्या वरचा राग हा असू शकतो. त्यामुळं तेवढ्यासाठी राजू शेट्टींनी गुमान राहणं, गप राहणं हे आम्हाला काही योग्य वाटत नाही. त्यांनी बोलावं, त्यांनी बोलावं आणि बोलताना विचार करावा की आज देश दोन भागामध्ये विभागलेला आहे. त्याची विभागणी कुंभार सरांनी तुमच्यासमोर मांडली. एक आहे भारतीय संविधानाच्या बाजूने उभा असलेला, लोकशाहीच्या बाजूने उभा असलेला, आणि दुसरा आहे लोकशाहीच्या आणि संविधानाच्या विरोधात. संविधान असेल तरच राबणाऱ्या बहुजन समाजातल्या शेतकऱ्यांचा विकास होऊ शकतो. कारण या देशामध्ये या आधीच्या सरकारने बजेटच्या सत्तर टक्केपर्यंत खर्च शेतीवर केलेला आहे. म्हणून धरणं झाली, म्हणून रस्ते झाले, म्हणून वीज शेतापर्यंत आली, म्हणून पाटाचं पाणी शेतापर्यंत आलं. आणि हरित क्रांती नावाची क्रांती, श्वेत क्रांती ही सरकारच्या धोरणाशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळं भारतीय संविधान दुर्लक्षित करून शेतकऱ्यांचा विकास अशक्य आहे. अशा वेळेला राजू शेट्टींनी स्पष्ट भूमिका घेणं आवश्यक आहे. इंडिया आघाडीबद्दल त्यांचे जर म्हणणं असेल तर त्यांनी ते जाहीरपणे मांडावं. एखाद्या आंदोलनातला शेतकरी त्या आंदोलनाची भूमिका घेऊ शकतो जाहीरपणे. बाळासाहेब आंबेडकरांनी इंडिया आघाडीसोबत चर्चा करून त्यांच्यासमोर अटी ठेवल्या. राजू शेट्टींनी पण ठेवाव्यात की शेतकऱ्यांच्याबद्दल इंडिया आघाडीनं अशी भूमिका घ्यावी असं म्हणणं एकदम योग्य आहे आणि आम्ही पण ते समजून घेऊ. त्यामुळे मला असं वाटतंय की त्यांचं म्हणणं शेतकऱ्यांच्याबद्दल, शेतीबद्दल, संविधानाबद्दल, लोकशाहीबद्दल काय आहे हे राजू शेट्टींनी मांडावं. आता ही म्हणायची पाळी का आली त्याचा उल्लेख कुंभार सरांनी माझ्या आधी केलेला आहे की देश वेगात कृती करणाऱ्या लोकांच्या सोबत राजू शेट्टी एक वेळा गेलेले. जर ते गेले नसते तर आम्हाला ही बोलायची पाळी आली नसती. आम्ही असं म्हणतोय की त्यांनी भाजपसोबत जाणार नाही याची स्पष्टता आमच्यासारख्या चळवळींना द्यावी. आम्ही त्यांचे निस नैसर्गिक मित्र आहोत, आम्हाला त्यांचं काम करायचं आहे, ते निवडून यावेत आणि आंदोलनाचे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी व्हावेत असं आम्हाला वाटतं. पण त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. इंडिया आघाडीला त्यांनी अटी घालाव्यात की तुम्ही बजेटच्या किती टक्के शेतीसाठी धरणार आहात. शेतकरी जवळजवळ साठ टक्के आणि बजेट मात्र भाजपच्या सरकारनं तीन टक्केवर आणलेलं आहे. आज आमच्या भागामध्ये मोठे मोठे रस्ते सुरू आहेत. का सुरू आहेत?
तर कवठेमहांकाळ आणि तासगावमध्ये आता त्यांनी अंबानीचा दोष जो काय असेल त्याच्यासाठी इथं स्टोरेज टँक उभा केले, से लोक काहीतरी म्हणतात त्याला. रस्ते आमच्यासाठी नाही आहेत गडकरींनी केलेले. रस्ते हे समुद्राला जोडणाऱ्या, बंदराला जोडणाऱ्या मालासाठी आहेत, नाहीतर कोकणातला माल जो त्यांना उचलून न्यायचा आहे खाणी त्याच्यासाठी आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी नाहीत. आमच्या भागातल्या शेती भांडवलदारांच्या घशात घालणाऱ्या भाजपसोबत राजू शेट्टी जाणार आहेत का? त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आम्हाला त्यांची काम करायची इच्छा आहे म्हणून आमचा आग्रह आहे की राजू शेट्टींनी बोलावं, त्यांची भूमिका काय आहे ती मांडावी. आमचा आग्रह आहे त्यांनी इंडिया आघाडीसोबत राहावं आणि इंडिया आघाडीनं राजू शेट्टींच्या उमेदवारीकडे दुर्लक्ष करू नये. त्यामुळे इंडिया आघाडीनं राजू शेट्टींच्या सोबत चर्चा करून त्यांना सोबत घेण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी कराव्यात असा आमचा आग्रह आहे.
देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका आता अगदी तोंडावर येऊन ठेपल्यात. या देशाच्या नागरिकांना मतपेटीद्वारे व्यक्त होण्याची संधी असते. याद्वारेच ते सक्षम कार्यक्षम लोकप्रतिनिधींची निवड करत असतात. मागच्या दहा वर्षापासून या देशावर भाजप प्रणित आघाडीचं राज्य आहे. ज्यांना लोकशाही नको आहे, ज्यांना देशात फॅसिझमचं राज्य आणायचं आहे, अशांच्या हातात सत्ता एकवटली आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातून हजारो लाखो लोकांच्या बलिदानातून उभं राहिलेलं लोकशाही समाजवादी गणराज्य उद्ध्वस्त करणं हे त्यांचं ध्येय आहे. मागील काही वर्षात त्यांनी आपले प्रयत्न जोरदारपणे चालवलेत. अतिरेकी राष्ट्रवाद, विशिष्ट जाती जमातीचा द्वेष करण्याचं वातावरण, धादांत खोटा प्रचार करणं, स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी गांधी, नेहरू यांचे चरित्रहनन करणं, इतिहासाची मोडतोड करणं ही याचीच लक्षणं आहेत. हिंदूंचे ध्रुवीकरण करण्यासाठी जातीय दंगली घडवल्या जात आहेत. देशाचं वातावरण गढूळ झालंय, असं यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार म्हणाले.
राजू शेट्टींनी जावं ही आमची भूमिका यासाठी आहे की हे भाजपचं सरकार हे मनुवादी सरकार आहे, संविधान विरोधी सरकार आहे, शेतकरी शेतमजूर महिलांच्या हक्कांच्या विरोधी सरकार आहे आणि ते जर पुन्हा सत्तेत आलं तर ते शेतकऱ्यांचं आणि ह्यांचं कुणाचं कल्याण करणार नाही. पण इंडिया आघाडी भलेही भलेही इंडिया आघाडी म्हणून जरी आली तर देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही शेतकऱ्यांच्यासाठी, मजुरांच्यासाठी, महिलांच्यासाठीचे अधिकार त्यांनी आजपर्यंत शाबूत ठेवलेले आहेत. भले काँग्रेस ज्यावेळेला चुकीची धोरणं घेतलेली आहेत त्यावेळेला आम्ही स्वतः भांडलेलो आहोत, आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर संघर्ष केलेला आहे, आम्ही तुरुंगात गेलेलो आहोत. परंतु आज आता सरळ मगाशी आदरणीय धनाजी बुवा आणि कुंभार सर असं म्हणाले की देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही टिकवायची आहे की नाही, या देशाचं स्वातंत्र्य टिकवायचं नाही की नाही, या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना मिळालेला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे तो टिकवायचा आहे की नाही, आणि तो टिकवायचा असेल तर या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारापेक्षा या ठिकाणी असणारे इंगा इंडिया आघाडीचं सरकार हे थोडं सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करणार आहे, अशी आमची भूमिका झालेली आहे. आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीनं त्यांना आव्हान करतो आहोत की पूर्णपणे जाती आणि धर्माच्या आधारावर देशामध्ये सरकार चालवून मुठभर भांडवलदारांच्यासाठीचा देश गहाण ठेवण्यापेक्षा या देशातल्या सर्व जाती धर्मातल्या नागरिकांना सन्मानानं माणूस म्हणून जगण्याची संधी ज्या संविधानानं दिलेली आहे, ज्या लोकशाही आणि स्वातंत्र्य चळवळीने दिलेलं आहे, ते टिकून राहण्याची गरज आहे. त्यासाठी आम्ही राजू शेट्टींना नैसर्गिक मित्र म्हणून, नैसर्गिक चळवळीचा आमचा एक शेतकऱ्यांचा आणि मजुरांचा तो खरा आवाज म्हणून आम्ही त्यांना हे आवाहन करत आहोत. ही आमची त्यातली स्पष्ट भूमिका आहे.
या फॅसिस्ट जातीयवादी शक्तींना विरोध करण्यासाठी सामान्य नागरिकांपासून सर्वांनी जागं होणं आवश्यक आहे. या शक्तीचा बिमोड करणं ही काळाची गरज बनली आहे. कोणत्याही परिस्थितीत यांचा पराभव केलाच पाहिजे, अन्यथा तिसऱ्यांदा सत्तेवर येणारे भाजपचे सरकार संविधान धाब्यावर बसून पुन्हा मध्यमयुगीन मनुस्मृतीचं राज्य आणून सामान्य माणसास कायमचं गुलामगिरीच्या खळ्यात लोटणार हे नक्की. गेल्या दहा वर्षात लोकशाहीचे विविध आधार खिळखिळे करण्यात या सरकारने अजिबात कसर सोडलेली नसल्याचा आरोपही प्रवक्त्यांनी केलाय. माजी खासदार राजू शेट्टी यांनी भाजपसोबत न जाता इंडिया आघाडीतून लढावं असा आग्रह त्यांनी केलाय.
सर्व पत्रकार आणि चळवळीतले कार्यकर्ते, आज ही पत्रकार परिषद एका महत्त्वाच्या कारणासाठी घेतलेली आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही एका अर्थानं अत्यंत महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे की संविधानाच्या बाजूला असणारे लोक आणि धार्मिक तेढ वाढवून त्याच्या साह्यानं निवडणुका जिंकू इच्छिणारे लोक किंवा हुकुमशाही आणायची असं म्हणणारे लोक आणि लोकशाही टिकली पाहिजे असं म्हणणारे लोक, अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला सरकार, मग ते केंद्राचं असो किंवा राज्याचं असो, हे दोन्ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, शिक्षणाच्या विरोधात आहे, शिक्षणाच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे आणि त्यांच्यामध्ये बदल होण्याची किंवा ते सरकार नैतिक होण्याची शक्यता नाही.
पूर्ण व्हिडिओ घ्या का? पूर्ण व्हिडिओ घ्या, कट करू नका.
अशा वेळेला ज्यांना ज्यांना असं वाटतं की ती लोकशाही आणि भारताचं सार्वभौमत्व टिकलं पाहिजे, त्यांनी भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि ही भूमिका सरळ सरळ धर्मांधाच्या, जातीवाद्यांच्या, सनातन्यांच्या विरोधात असली पाहिजे. म्हणजे भाजप आणि भाजपाच्या बाजूला लोभ, मोह, भीती किंवा अफवा यांच्या साह्यानं जे भाजपकडे गेले त्यांच्या सगळ्यांच्या विरोधात सामान्य सज्जन माणसांचा आवाज उभा करणं ही या निवडणुकीची गरज आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार राजू शेट्टी यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज तरी ते कोणत्या बाजूला आहेत असं ते सांगत नाही, परंतु ज्या सरकारनं सातशे शेतकऱ्यांचा खून केला दिल्लीमध्ये, ज्या टेनी नावाच्या माणसानं चार शेतकऱ्यांना चिरडून मारलं त्याला पुन्हा तिकीट दिलेलं आहे. एम एस पी सारखी साधी गोष्ट आहे ज्याच्याशिवाय शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न सुटत नाही. त्या शेतकऱ्यांच्या विरोधात असलेल्या सरकारच्या बाजूला मी नाही, त्या पक्षांच्या आणि त्यांच्या मित्रांच्या बाजूला मी नाही, असं राजू शेट्टींनी जाहीर करावं असं इथल्या सिव्हिल सोसायटीचं म्हणणं आहे. आणि या सिव्हिल सोसायटीमध्ये सगळे डावे पुरोगामी संघटनांचे लोक आहेत, म्हणजे विद्रोही सांस्कृतिक चळवळ आहे, उठ महाराष्ट्र ही चळवळ आहे आणि डावे पक्ष आहेत. तर या सगळ्यांनी म्हणजे याच्यामध्ये वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, प्राध्यापक आहेत, हे सगळे न बोलणारे किंवा भाषणं कर जाहीर न करणारे परंतु एक नैतिक फोर्स म्हणून काम करणारे लोक आहेत. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की लवकरात लवकर राजू शेट्टींनी जाहीर करावं की मी भाजपच्या बाजूला जाणार नाही. आणि हे जर जाहीर केलं तर त्याच्यामध्ये राजू शेट्टी आणि त्यांच्या संघटनेचा आणि पक्षाचा फायदा आहे. याचं कारण ते झालं नाही तर तिसरा एक उमेदवार अपरिहार्यपणे येईल आणि मग या भूमिकेतला धरून हे सगळे पुरोगामी जे वर्ग आहे तो त्याच्या बाजूला जाईल आणि मतविभागणी झाल्यावर काय होतं हे गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे. पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हायची नसेल तर राजू शेट्टींनी जाहीर करावं की मी भाजपच्या विरोधात आहे, भाजपच्या बाजूला कधीही जाणार नाही. नंबर एक. नंबर दोन, नैसर्गिकरित्या सुद्धा भाजपनं इतरांची सोडा पण राजू शेट्टींची फसवणूक केली आहे. ते खासदार असताना असं जाहीर जवळजवळ वातावरण तयार केलं होतं देशभरामध्ये की राजू शेट्टी देशाचे कृषी मंत्री असणार म्हणून. कृषी मंत्री सोडा, साधं महामंडळ सुद्धा दिलेलं नाही त्यांना. सगळ्या बाजूला त्यांची कोंडी केलेली होती. या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. त्याचबरोबर समाजानं सुद्धा विचार केला पाहिजे. समाजातले सगळेच धर्मांधांच्या बाजूला नाही आहेत, सगळेच सनातन्यांच्या बाजूला नाही आहेत. म्हणजे जैनांच्या विरुद्ध देशभर या धर्मांधांनी, हिंदुत्ववाद्यांनी आंदोलन उभं केलेलं आहे. गिरनारला एका जैन मुनीला भोकसण्यात आलेलं आहे. जे लिंगायत आहेत ते धर्मांधांच्या विरोधात आहेत, कारण बसवण्णांचं तत्वज्ञान त्याच्या विरोधात आहे. जे बौद्ध आहेत, आंबेडकरवादी आहेत, ते धर्मांधांच्या विरोधात आहेत. आता या सगळ्यांचा जर विचार केला तर हा देश लोकशाहीच्या मार्गाने न्यायचा की हा देश धर्म धर्मांध हुकुमशाहीच्या मार्गाने न्यायचा, हा देश सगळ्यांच्या विकासासाठी न्यायचा का दोन किंवा तीन भांडवलशाहींच्या दावणीला बांधायचा, ही चोवीसची निवडणूक ठरवणार आहे.
आणि मग ह्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये आज ऐंशी कोटी लोकांना भीक म्हणून दिलेल्या रेशनवर जगावं लागतं. या जनतेला भीक नको आहे, रोजगाराचा अधिकार पाहिजे आणि रोजगारामधनं मिळालेल्या पैशावर आमचा आम्ही धान्य घेऊन खाऊ. तर असं म्हणणाऱ्या पक्षांच्या म्हणून या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही दोन गोष्टी जाहीर करतो. एक, राजू शेट्टीने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की इंडिया आघाडीनेही सांगावं की आम्ही या संदर्भामध्ये, रोजगाराच्या संदर्भामध्ये, शेतीच्या संदर्भामध्ये, निरंकुश भांडवलशाहीच्या विरोधात, सार्वजनिक उद्योगांच्या संदर्भामध्ये आपली धोरणं नीटपणे जाहीर करावीत, अन्यथा काळ तुम्हाला माफ करणार नाही. इथली सज्जन असणारी जनता माफ करणार नाही, कारण सज्जन शक्ती ही नेहमीच कुठल्याही राजकीय गुंड शक्तीपेक्षा जास्त समर्थ असते. माणसं बोलायला लागली तर तख्त उधळून टाकतात. तेव्हा पुन्हा एकदा आमचं राजू शेट्टींना आव्हान आहे की त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, म्हणजे त्याच्या बाजूला राहणं हे आम्हाला सर्व पुरोगामी शक्तींना शक्य होईल. त्यांनी ते करावं आणि तुम्ही सगळे पत्रकार, सगळ्या पत्रकारांनी ही भूमिका जनतेपर्यंत पोहोचवावी की देश कुणाच्या बाजूने उभा राहणार, आणि ही जर पोहोचवली तर बरं होईल असं मला वाटतं. तुम्ही आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद.